स्वामी भक्तांनो, आपलं जीवन अडचणींनी भरलेलं आहे का? घरात सतत वाद, आर्थिक अडचणी, मनशांती हरवलेली आहे का? तर आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे प्रसिद्ध असलेले पन्नास गुप्त उपाय, जे झाडांच्या आध्यात्मिक शक्तीवर आधारित आहेत. प्राचीन काळापासून ऋषीमुनींनी आणि सिद्धगुरूंनी काही विशिष्ट झाडांना दैवी मानलं आहे. या झाडांच्या अवतीभोवती राहणं, त्यांची सेवा करणं हे नशीब बदलून टाकू शकतं. आणि हो, श्री स्वामी समर्थ महाराजांनी देखील काही झाडांशी संबंधित उपाय सुचवले आहेत, जे त्यांच्या भक्तांवर कृपा घेऊन आले आहेत. चला तर मग आपण या अद्भुत उपायांची माहिती घेऊया. मुख्य तीन उपाय. पिंपळाचं झाड, भाग्य वाढवणारा उपाय. सकाळी सात ते नऊ दरम्यान पिंपळाच्या झाडाची सात प्रदक्षिणा घाला व म्हणावे, श्री स्वामी समर्थ, माझं भाग्य उजळू द्या. हे अकरा दिवस सतत केल्यास नशिबात बदल दिसेल. औदुंबर, रोगनाशक उपाय. औदुंबराच्या झाडाखाली दर गुरुवारी श्री दत्तात्रयाचा जप करा आणि स्वामींचं नामस्मरण करा. बेलाचं झाड, शांती व वशीकरण उपाय. शिवरात्रीला बेलाचे अकरा पाने स्वच्छ धुवून त्यावर ओम श्री स्वामी समर्थाय नमः असं लिहा आणि भोळ्या शंकराला अर्पण करा. आता जाणून घेऊया झाडांशी संबंधित पन्नास अद्भुत उपाय. हे उपाय श्रद्धा, सात्विकता व स्वामींच्या नामस्मरणासह करावेत. पिंपळ झाडाला सकाळी पाणी घालणं, भाग्य उजळतं. पिंपळाभोवती सात प्रदक्षिणा आणि स्वामी नामस्मरण, नशीब बदलतं. औदुंबर झाडाखाली गुरुवारी बसून दत्तमंत्र जप, रोगनाश. बेल झाडाजवळ बसून स्वामींचं ध्यान, मनशांती. आवळ्याच्या झाडाची पूजा करताना स्वामी समर्थ म्हणत अकरा वेळा फेरा, संतती सुख. वडाच्या झाडाला दोरा बांधणं आणि स्वामी माझं रक्षण करा म्हणणं, वृद्धी. तुळशीला रोज जल देऊन स्वामींचं नाम घेणं, गृहकलह दूर. चाफा झाडाजवळ प्रार्थना केल्यास मनोकामना पूर्ण. कडुनिंबाच्या झाडाखाली बसून ध्यान, वाईट ऊर्जा दूर. शमी झाडाजवळ ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत फुले अर्पण, कोर्ट प्रकरणात यश. बकुळ फूल स्वामींना अर्पण करणे, विवाह योग. पारिजातक झाडाखाली बसून मनोबुद्धी सुसंगत करणे. वड व पिंपळ एकत्र असतील तिथे रोज पाच मिनिटं ध्यान, अद्भुत फळ. कडुलिंबाची पाच पानं खाल्ल्यावर स्वामींचं नामस्मरण, आरोग्य सुधारणा. पिंपळापाशी जडलेली पानं घरात आणू नका, वास्तुदोष होतो. औदुंबर पानावर गंध लावून पूजन, संपत्ती प्राप्ती. तुळशीपत्र व बेलपत्र यांचं संयुक्त पूजन, स्वामी मंत्र, पापक्षम. गुळवेल झाडापाशी गोड नैवेद्य देऊन प्रार्थना, मनशांती. चिंच झाडाखाली रात्री जाणं टाळा, नकारात्मक ऊर्जा. पिंपळ झाडाजवळ श्री स्वामींचं चित्र ठेवून दर रविवारी पूजन, कुलदोष निवारण.
फणस झाडाच्या सावलीत ध्यान, महत्त्वपूर्ण निर्णयात यश. कडुनिंब झाडाखाली चांदीचं पान अर्पण करून प्रार्थना, कार्यसिद्धी. गुंजा झाडाखाली दीप लावणं, दारिद्र्यनाश. चिंचफळ स्वामींना अर्पण न करणे, अनिष्ट परिणाम टाळतो. पिंपळ झाडाजवळ शुक्ल पक्षात दीपदान, चांगली संतान. औदुंबर झाडाचा गोंद विशेष औषधी उपयोगात येतो, मंत्रजपाने सिद्ध करावा. तुळसपत्र खाल्ल्यावर स्वामी समर्थ मंत्र अकरा वेळा म्हणणं, रोगप्रतिकारक. वड झाडापाशी कडुनिंब पान ठेवणं, दोष निवृत्ती. पिंपळाच्या झाडाखाली लिंबू ठेवून प्रार्थना, वशीकरण ऊर्जा. तुळशीच्या मुळेचा कवच घालणं, मंत्र सिद्ध करून, भूतबाधापासून संरक्षण. औदुंबराजवळ स्वामींचं श्वासाबरोबर नामस्मरण. चाफा झाडाच्या फुलांचा हार स्वामींना अर्पण, प्रेमसंबंध सुधारणा. साग झाडाजवळ बसून स्वामी ग्रंथ वाचन, आत्मउन्नती. वडाच्या पानावर तांदूळ ठेवून अर्पण, पितृदोष निवारण. आवळा वृक्षाजवळ सतीचरण वाचन, स्त्री सन्मान. तुळशीजवळ रोज सकाळी फुलांचा नैवेद्य अर्पण, सुख शांती. शमी झाडाजवळ लोहवस्तू ठेवून प्रार्थना, शत्रुबाधा निवारण. पिंपळ झाडाच्या फांदीचा झोत उंबरठ्याजवळ, घररक्षण. बेलपानांच्या गुच्छात स्वामी मंत्र लिहून लावणं, मंत्रसिद्धी. औदुंबराच्या झाडाजवळ गुरुवारी विशेष अर्घ, गुरुकृपा. पिंपळाच्या झाडाजवळ शांत मंत्र पठण करणं, क्रोध नियंत्रण. बकुळ पानावर हळद लावून स्वामींना अर्पण, यश. चिंच झाडाखाली लवकर जाऊ नये, अपशकुन टाळा. कडुनिंब झाडाजवळ शुद्ध जलाने अभिषेक, ऊर्जा शुद्धी. वडाच्या झाडात मिठाचा तुकडा गाडणं, नजरदोष निवारण. बेलाच्या झाडाखाली शंखध्वनी, वास्तुशुद्धी. औदुंबर झाडाजवळ ओम द्रां द्रीं द्रो स गुरुवे नमः मंत्र, अध्यात्मवृद्धी. तुळस पौर्णिमेस घरात कापू नये, दोष येतो. पिंपळ झाडाजवळ स्वामींचं चित्र ठेवून संध्याकाळी दीप लावणं, अखंड कृपा. तुळशीच्या झाडाला पिवळा धागा बांधणं, सौभाग्य. हे उपाय फक्त माहिती नाहीत, ते श्रद्धा, भक्ती आणि कृपेमुळे कार्य करत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आणि झाडांची गूढ ऊर्जा या दोन्हीचा संयोग तुम्हाला नक्कीच अनुभव देईल. श्री स्वामी समर्थ. जर कोणी सांगत असेल की हे केलं की चमत्कार होतो, तर ते अंधश्रद्धा होईल. श्री स्वामी समर्थ हे स्वतः म्हणत असतात, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, काम होईल. त्यामुळे हे उपाय म्हणजे श्रद्धा, सात्विकता आणि सातत्य यांचं एक साधन आहे, शॉर्टकट नाही. हे उपाय खरे आहेत कारण ते भक्ती, परंपरा आणि मनोशक्तीवर आधारित आहेत. पण ते कोणत्याही चमत्काराची खात्री देत नाहीत. श्रद्धा आणि नीतिमूल्यानुसार केले तर त्याचा सकारात्मक परिणाम नक्की होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? जर तुम्ही स्वामी भक्त असाल, झाडांच्या आध्यात्मिक ऊर्जेवर श्रद्धा ठेवत असाल तर हे उपाय तुमचं नशीब पालटू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या परिवारासोबत शेअर करा आणि अशाच नव्या उपायांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.